पळसावडे तालुका माण जिल्हा सातारा येथील राजेवाडी तलावातील इरिगेशन व गायरान क्षेत्रातील अतिक्रमण हटवण्यात यावे या मागणीसाठी येथील ग्रामस्थांनी आज गुरुवारी 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, राजेवाडी तलावात पळसावडे गावातील लोकांना सोसायटीमार्फत पेरवी क्षेत्र पिकून खाण्यासाठी देण्यात आले होते व राजेवाडी तलाव लगत काही क्षेत्र पळसावडे येथील लोकांना जनावरांना चरण्यासाठी चराव म्हणून ठेवण्यात आलेले आहे. असे असताना देखील येथील काहींनी या ठिकाणी अतिक्रमण करून जनावरांचे चराव क्षेत्रात येथील काहींनी पेरण्या केल्या आहे व नांगरणी करून क्षेत्र ताब्यात घेतले आहे. त्यामुळे सध्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून गावातील लोकांच्या उदरनिर्वाहाचाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे येथील अतिक्रमण काढून आम्हाला योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
आज या ठिकाणी गायरान आणि इरिगेशन यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे काही धनदांडग्यांनी. त्यामुळे आमच्या गावातील ही मेंढपाळ आणि गुरं राखणारे लोक या ठिकाणी आलेले आहे की गुरांसाठी आणि शेळ्या मेंढ्यांच्या जागेत माणसाने अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण हटवावं म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. आत्ताच आमची कलेक्टर साहेबांची भेट झाली. कलेक्टर साहेबांनी तहसीलदार साहेबांना 25 तारखेला याबाबत मिटिंग लावण्याचं, इरिगेशन आणि गायरान या अधिकाऱ्यांसोबत मिटिंग लावण्याचे आश्वासन आम्हाला दिले आहे.
किती जागेवर अतिक्रमण केले?
म्हणजे राजेवाडी तलावामध्ये जवळजवळ 750 एकरावर अतिक्रमण आहे आणि गायरान जवळजवळ 131 एकर आहे.